हॅलो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत आणि ही जाहिरात अतिशय नावाजलेल्या संस्थेची आहे. तर मग आपण थोडा वेळ न वाया घालवता आपण या ठिकाणी ही जाहिरात पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर यूट्यूब चॅनलवर व फेसबुक पेजवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर अशाच नवनवीन जाहिरातीसाठी आपल्याला फॉलो करा. ही पहिली जाहिरात आहे बघा, ही आहे जाहिरात अल्पसंख्याक हिंदी दर्जा प्राप्त गोंदिया शिक्षण संस्था, गोंदिया तालुका गोंदिया, म्हणजे ही प्रफुल्ल पटेल साहेबांची संस्था आहे. आणि ही आता आपण जाहिरात थोडी अर्धा अर्धा पाहत बसणार आहोत. बघा, तर ही जाहिरात पाहत असताना पहिले एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. या ठिकाणी इथं आलेले सर्व रिक्त पदे व शाळेचे नाव आहेत. इथं शिक्षकांचे पद भरायचे तपशील आहे. इथं शिक्षकांचे रिक्त पदाची संख्या, अनुदानाचा अनुदानाचा प्रकार तो 100% अनुदान, इथं 100% अनुदान आहे पूर्ण. मानधन दिलेले आहे, एकंदरीत शैक्षणिक व्यावसायिक पात्रता दिलेली आहे. त्या संदर्भात आपण पाहत आहोत. ही जाहिरात मोठी असल्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही, तरी पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि साक्षात्काराची तारीख, साक्षात्कार म्हणजे या ठिकाणी आपल्याला मुलाखत होते, मुलाखतीची तारीखसुद्धा या ठिकाणी त्यांनी दर्शवलेली आहे. हे बघा, या कालामध्ये कोणत्या तारखेची मुलाखत आहे त्या संदर्भात आपण विचार करणार आहोत, तुम्हाला सांगणार आहोत. तर ही पहिली जी आहे या ठिकाणी पाहत आहोत आपण. पहिली जी जाहिरात आहे ती आहे बघा, या ठिकाणी मोठा करून पाहू. ही आहे गोंदिया एज्युकेशन सोसायटीची. ओके, गोंदिया एज्युकेशन सोसायटी, रेवणवाडी, तालुका डिस्ट्रिक्ट गोंदिया, शिक्षण सेवक पूर्णकालीन 9वी ते 10वीकरिता या ठिकाणी 9वी ते 10वीसाठी. ओके, बघा, हे 9 क्रमांकापर्यंत 9वी ते 10वीपर्यंत ज्या संस्था आहे त्या संस्थेची यादी दिलेली आहे, एक पद आहे. नंतर दुसरी आहे ते आहे दासगाव, तालुका डिस्ट्रिक्ट गोंदियामध्ये 9वी ते 10वीकरता एक पद. तिसरी आहे कामठा किंवा त्याला आपण कामठा म्हणतो, जे तालुका जिल्हा गोंदिया, एक पद 9वी 10वीसाठी. नंतर आहे चौथंसुद्धा कामठीचं जागा आहे कामठ्याला, तिथंसुद्धा 9वी 10वीसाठी एक पद आहे. GS high school Kesalwada, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा, 9वी 10वीसाठी एक पद. कामठा तालुका जिल्हा गोंदिया, 9वी 10वीसाठी पूर्ण पद. याचे विषय वेगवेगळे आहेत. कामठासाठी परत एक पद आहे, तर कामठा डिस्ट्रिक्ट गोंदियासाठी परत एक पद आणि दासगाव तालुका जिल्हा गोंदिया, ओके, हे एक पद. आता हे एक पद पाहिले आपण या ठिकाणी. आता आपण या ठिकाणी जे आहे पाहू. बघा, हा जे पद आहे या ठिकाणी एक एक पद आहे, तर हे 100% अनुदानित आहे.
ओके, कुठपर्यंत पाहिलं आपण? इथपर्यंत पाहिले होते. एकंदरीत हे पद हे 100% अनुदानित आणि विशेष करून तुम्हाला मग हे आपण असं करू, डायव्हर्सिफिकेशन करू याच्यावर. 18,000 रुपये मानधनावर जे 9वी ते 10वीसाठी सर्व पदे 18,000 रुपये मासिक वेतनानुसार. याची क्वालिफिकेशन पाहू आपण. पहिलं जे पद होतं 9वी 10वीसाठी ते BA Marathi social सायन्ससाठी, दुसरं पद BA Marathi plus social science, तिसरं मराठी प्लस सोशल सायन्स, चौथं MSc math plus B.Ed. Okay, हा चौथा पद आहे BSc maths B.Ed. नंतर 9वी 10वीसाठीच आहे एक पद, ते BSc maths plus B.Ed. नंतर जे आहे ते सुद्धा BA English literature किंवा BA English plus social science. नंतरचं पद आहे BA Hindi plus social science आणि नंतर 18,000चं पद होतं ते BSc biology plus B.Ed. Okay, ठीक आहे. आणि हे यांच्या तारखा बघा. पहिल्या पदाची तारीख किंवा जे पहिलं जे आहे तीन तीन पदे, ओके, म्हणजे Marathi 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 plus social science याची मुलाखत तारीख आहे या ठिकाणी 10 मार्च 2025 10 वाजता. नंतरचे जे दोन पद आहे BSc maths plus B.Ed.ची यांची 11 मार्च 2025ला आहे. नंतर हे बघा, BA English social science 17 तारखेची आहे मुलाखत 10 वाजताची, 10:30 वाजताची. BA Hindi plus social science B.Ed.चे आहे ते <clears throat> 18 तारखेचे आहे आणि BSc biology B.Ed.चे ते 19 तारखेची मुलाखत आहे. ओके, इथपर्यंत आपण या ठिकाणी संपवलं आहे. आता परत या ठिकाणी वापस जाऊया. ही झाली 9वी ते 10वीपर्यंतची. आता क्रमांक 9पासून खाली येऊ. क्रमांक 9मध्ये GS high school Dasgaon, तालुका डिस्ट्रिक्ट गोंदिया, पूर्णकालीन शिक्षक आहे. वर्ग 6वी ते 8वीसाठी एक पद. नंतर 10वानुसार JS म्हणजे गोंदिया एज्युकेशन सोसायटी हायस्कूल रेवणवाडी किंवा रावणवाडी आहे, तालुका जिल्हा गोंदिया, शिक्षण सेवक पूर्णकालीन 6वी ते 8वीसाठी एक पद. परत GS high school Pandharpuri वर्ग 6 ते 8वीसाठी एक पद. नंतर GS high school Kamtha, तालुका जिल्हा गोंदिया, पूर्णकालीन 6 ते 8साठी एक पद. नंतर GS high school Kamtha, तालुका जिल्हा गोंदिया, पूर्णकालीन शिक्षक 6वी ते 8वीसाठी एक पद. GS high school Mohadi, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया, 6वी ते 8वीसाठी एक पद. GS high school Dasgaon, तालुका जिल्हा गोंदिया, 6वी ते 8वीसाठी परत या ठिकाणी दोन पदे आहेत, ह्या दोन पदे. नंतर आहे GS high school Kamtha, तालुका जिल्हा गोंदिया, पूर्णकालीन 6 ते 8साठी एक पद. नंतर GS girls high school Kuradi, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया, ओके, गोरेगाव आहे तो जिल्हा, 6वी ते 8वीसाठी एक पद. ओके, बघा हा गोरेगाव. तर अशा एकंदरीत या ठिकाणी पदाच्या दिलेल्या, आता या ठिकाणी हे जे दिलेलं आहे त्याचे तपशील पाहू आपण 6वी ते 8वीसाठी. तर 6वी ते 8वीसाठी तपशील पाहत असताना या ठिकाणी पहा, तुम्हाला सांगतो सरळ सरळ मुलाखत तारीख.
हे बघा, इथून 6वी ते 8वीसाठी आपण पाहू या अशा ठिकाणी ते एकंदरीत याचं जे मानधन आहे 16,000 रुपये मासिक, जे 6वी ते 8वीसाठी जे पदे भरणे आहे या पदासाठी एकंदरीत मानधन आहे 16,000 रुपये मासिक वेतन. आता बघूया पहिलं पद जे आहे 6वी ते 8वीसाठी हे जे आहे इथून यासाठी BSc, okay, BSc maths, D.Ed, B.Ed पाहिजे आणि TET CR CTET उत्तीर्ण पाहिजे. पेपर नंबर 2 6वी ते 8वीसाठी पेपर 2 पाहिजे. या सर्वांच्या मुलाखती 20 मार्च 2025ला होणार आहेत. नंतर 6वी ते 8वीचं पद होतं हे BSc maths, B.Ed किंवा D.Ed, CTET paper 2. नंतर हे सुद्धा तिसरं होतं BSc मॅथ्ससाठी. नंतर हे 6वी ते 8वीसाठी शिक्षक होतं ते BA English plus sociology, social science किंवा B.Ed, D.Ed, TET किंवा CTET उत्तीर्ण. ओके, अशा प्रकारे हे इथपर्यंत जे होते हे 20 तारखेपर्यंतची जे जाहिरात होती आणि 20 तारखेला यांची मुलाखत आहे. नंतर जे आहे जाहिरात ही परत सांगतो, शिक्षण पद 1 16,000 मासिक वेतन, BA English plus social science D.Ed जे आहे किंवा TET CTET उत्तीर्ण पाहिजे, याची मुलाखत 21 तारखेला राहील. नंतर दोन पदं होते 16,000 मासिक वेतन, BA English literature social science याचीसुद्धा मुलाखत जे आहे ते सुद्धा आपला 21 तारखेलाच राहील. ओके, म्हणजे एकच हे BA English literature जे आहे हे तीनही पदं हे या तीनही पदांसाठी ओके 21 मार्च 2025ला 10:30 वाजता मुलाखत होईल. आणि आता शेवटचे तीन पदाची जाहिरात पाहूया आपण की दोन पदांचे हे पूर्णकालीन, ओके, शिक्षण सेवक पूर्णकालीन साहित्यासाठी हे 16,000 मासिक वेतन. BSc बायोलॉजीचे आहे ते 22 मार्च 2025ला सकाळी 10 वाजता किंवा 10:30 वाजता समजायचं, 10 वाजता जायचं तिथं. आणि शेवटचं पद होतं 16,000 रुपये मासिक वेतन, BA Hindi social science, B.Ed, D.Ed किंवा TET आणि CTET उत्तीर्ण अनिवार्य असणे आवश्यक आहे. हे सुद्धा 22 मार्च 2025ला 2 वाजता मुलाखत होईल. <clears throat> या ठिकाणी काही माहिती दिली आहे की ही संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. वरील पदे किंवा वरील सर्व पदांच्या नियुक्तीसह मान्य शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. उमेदवारांना संबंधित विषयातील पदवी, पदव्युत्तर पदवी 50% गुण असणे अनिवार्य आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या साक्षांकित कागदपत्रासह आपल्या बायोडेटा, 2 पासपोर्टसह आधार कार्ड व सर्व आवश्यक कागदपत्र प्रमाणपत्रांसह कार्यालयीन सचिव गोंदिया शिक्षण संस्था येथे सहखर्चाने उपस्थित राहावे. साक्षात्काराच्या दिवशी कोणत्याही किंवा कोणतेही आवेदन स्वीकारले जाणार नाही. विषयानुसार व आहारतेनुसार म्हणजे अर्हतेनुसार एकच अर्ज करावा. निवड झालेल्यानंतर स्थान निश्चिती करण्यात येईल. मुलाखत स्थळ गोंदिया शिक्षण संस्था, MND college, Gondia.
इथं आमचीसुद्धा इंटरव्ह्यू झाली होती. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे आरक्षणाचे नियम लागू होत नाही. उच्च माध्यमिक शिक्षक पदासाठी वयोमर्यादेचा अट शासन नियमाप्रमाणे लागू होईल. सचिव, गोंदिया एज्युकेशन सोसायटी आणि फोन नंबर दिलेला आहे या ठिकाणी. अशी ही छत्रपती संभाजीनगर या मेन पेजमध्ये व लोकमत पेपरमध्ये सुद्धा ही जाहिरात आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी या जाहिरातीस थोडंसं लक्षपूर्वक जाऊन तिथं अटेंड व्हा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या फेसबुक पेजवर फॉलो करा. Thank you very much.